श्री स्वामी समर्थ, जयशंकर. आपल्याला आर्थिक भरभराट हवी असेल, उद्योगधंद्यात व्यापारात जर भरभराट हवी असेल, ज्यांचा उद्योग असेल, व्यवसाय असेल, जो काही व्यापार करत असतील, मग तो कुठलाही छोटा असू दे किंवा मोठा व्यापार असू दे, त्यामध्ये जर प्रगती करायची असेल, महाशिवरात्रीच्या दिवशी हा साधा सोपा उपाय आपल्या आर्थिक भरभराटीसाठी, व्यवसायात उद्योगधंद्यात भरभराट होण्यासाठी हा खूप साधा सोपा उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी काय सेवा करायची, खरं ही खूप साधी सोपी सेवा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांचं जे आवडतं फळ आहे, आपण महादेवांना ते अर्पण करतो, ते म्हणजे धोत्र्याचं फळ. अगदी हे दहा रुपयाला धोत्र्याचं फळ मिळतं. हे फळ आपल्याला आणायचं आहे. हे त्या हे फळ आणल्यानंतर पूर्ण हळदीमध्ये बुडवून महाशिवरात्रीच्या रात्री बारा वाजता आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि ही सेवा मंदिरात जाऊनच करायची आहे. आणि या दिवशी मंदिरं सगळे उघडीच असतात. फक्त ह्यासाठी रात्रीचे बारा वाजताच आपल्याला महादेवाला जायचं आहे, महादेवांच्या मंदिरात जायचं, ही गोष्ट लक्षात ठेवावी. हे फळ घेऊन आपण जेव्हा महादेवाच्या मंदिरात जातो तेव्हा हे पिंडीवरती अर्पण करायचे महादेवांना. मनात जी काही इच्छा आहे ती सांगावी. आपल्या व्यवसायात, उद्योगधंद्यात जो काही तुमचा व्यवसाय असेल त्याच्यात भरभराट होण्यासाठी किंवा आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी यासाठी महादेवांना विनंती करायची आहे. तिथे थोडा वेळ महादेवांचा जप करत बसावं आणि जे फळ आपण हे धोत्र्याचं महादेवांना अर्पण केलेलं आहे ते तसंच घरी घेऊन यायचं. लाल कपड्यामध्ये बांधून ते तुमच्या घरातील तिजोरीत किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी हे महादेवांना अर्पण केलेलं फळ आपल्याला आपल्या घरातील तिजोरीत किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी तिजोरीमध्ये हे फळ ठेवायचं आहे. आणि याचा अनुभव विलक्षण आहे, बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला आहे. ही सेवा प्रत्येक ज्यांचा व्यवसाय आहे त्यांनी किंवा ज्यांना आर्थिक प्राप्तीची आर्थिक भरभराट हवी असेल त्यांनी प्रत्येकाने हा उपाय अवश्य करून बघा, कारण का ह्या उपायांचा अनुभव खरंच विलक्षण आहे आणि तो अनुभव येतोच. दर महाशिवरात्रीला ही सेवा करत जा. जे जुनं फळ असेल ते विसर्जन करून नवीन फळाची सेवा करून ते आपल्या तिजोरीत ठेवावं. महादेवांची कृपा नक्कीच होते. ह्या दिवशी शिवशक्ती तत्व जागृत असतं आणि त्यामुळे ह्या शिवशक्तीच्या जागृत असलेल्या तत्वाच्या वेळेत ह्या सकारात्मक ऊर्जेमध्ये आपण जी काही सेवा करू त्या सेवेचं फळ आपल्याला महादेवांकडून नक्कीच मिळत असतं. कारण का शिवशक्तीचा जर आशीर्वाद आपल्यासोबत असेल, ही शिवशक्ती ऊर्जा आपल्यासोबत असेल तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास नक्कीच मदत होतात. त्यासोबतच आपले कष्ट कर्म तितकेच प्रामाणिक असायला हवे आणि आपली प्रत्येक सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करायला हवी. आपण जी काही सेवा विश्वासाने आणि श्रद्धेने करतो त्याचं फळ महादेव आपल्याला नक्कीच देतात.
ह्या सेवेसाठी आपल्याला खूप खर्चही नाही आहे, खूप त्रासही नाही आहे, खूप साधी सोपी सेवा आहे. एकदा खरंच मनापासून ही सेवा करून पहा आणि याचा अनुभव घेऊन पहा आणि नक्कीच याचा अनुभव शेअर करा. श्री स्वामी समर्थ. शिव हरशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.